शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त दिला जाणारा साहेब पुरस्कार हा निवेदक सुधीर गाडगीळ यांना सिम्बायोसिसचे संस्थापक मुजुमदार यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.
शाल, पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह आणि अकरा हजार रुपयांचा धनादेश असं या पुरस्काराचं स्वरूप आहे.
निवेदक, मुलाखतकार, लेखक, पत्रकार अशा विविध गुणांनी संपन्न असलेले सुधीर गाडगीळ यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. अनेक नवनवीन निवेदकांना प्रेमपूर्वक मार्गदर्शन करणारे सुधीर गाडगीळ यांनी आज अखेर तीन हजार पेक्षा जास्त मुलाखती घेतल्या आहेत. हा पुरस्कार म्हणजे माझा विशेष सन्मान असल्याचं यावेळी गाडगीळ यांनी सांगितलं.
की साहेबांच्या नावाचा पुरस्कार सरांच्या हस्ते मिळतोय. दोन्ही सर्वोच्च पण आहे. एकांच्या बाबतीत मराठीतनं म्हटलेलं आहे, एकांच्या बाबतीत इंग्रजी म्हटलंय. आपण सर आदरार्थी बहुवचनच वापरतो, त्यामुळे हा एक चांगला योग आलाय. ज्यांच्या शिक्षकी पेशाबद्दल सर्व विद्यार्थी आदरानेच बोलतात अशा सरांच्या हस्ते हा मिळतोय आणि तो देखील साहेबांच्या नावाचा. शरदराव पवारांनी पुण्यभूषणच्या पुरस्कारामध्येच माझ्या सूत्रसंचालन कारकिर्दीला भरभरून मोकळ्या मनाने दाद जाहीरपणे दिली. त्याच दिवशी मी भरून पावलेलो होतो. त्यामुळे बांदल जेव्हा माझ्याकडे आले आणि ते म्हणाले की साहेबांच्या नावाचा पुरस्कार आहे, म्हटलं मी नाही म्हणूच शकत नाही. पत्रकारितेच्या निमित्तानं विविध राजकीय मंडळींचं वक्तव्य व्यासपीठावरून अनुभवत असताना जाणवलेली एक गोष्ट म्हणजे चुकूनही निगेटिव्ह धर्तीची भाषा न करणारे, कायम पॉझिटिव्ह विचारच मांडणारे, संपूर्ण महाराष्ट्राचं भान आणि नस यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नंतर नेमकी माहिती असलेले आणि कोपऱ्यातल्या गावातल्या कार्यकर्त्याचं टोपण नाव दहा वर्षांनी सुद्धा लक्षात ठेवून त्या नावाने हाक मारून त्याच्याशी जवळीक साधत सहज संवाद साधणारे असे स्मरणशक्तीमध्ये सुद्धा साहेब असलेले शरदरावजी यांच्या नावाने हा पुरस्कार मिळतोय, याचाही मला मनापासून आनंद आहे.
या पुरस्कारानंतर थेट मुलाखतीचा कार्यक्रम रंगला.
आणि खूप वर्षापासून आम्ही एकमेकांना ओळखतो, त्यामुळे या पुढचा सगळा संवाद एकेरीतच असेल असं आपण या मुलाखतीची सुरुवात करूया.
जरूर जरूर जरूर.
पहिला प्रश्न तसा नेहमीच आहे, पण तो एका विशिष्ट पद्धतीचा आहे की सुधीर असा मागच्या फलकाकडे पाहायचा नेहमी, तसं मी पाहून त्याला विचारणार आहे की सुधीर गाडगीळ पत्रकार, लेखक, निवेदक, मुलाखतकार अशी जी ओळख आहे, तर त्यातला पसंतीचा क्रम तुझा कुठला असेल?
माझा सर्वाधिक महत्वाचा त्यातला क्रमामध्ये पहिला क्रमांक पत्रकारितेला आहे, कारण नंतरच जे काही रसिकांशी संवाद करण्याचं शब्दखेळ माझा सुरू झाला त्या सगळ्याचे संदर्भ हे मला पत्रकारितेनेच पुरवलेले आहेत.
त्या वेगळ्या अर्थाने प्रश्न विचारला होता, त्यामुळे त्याचं उत्तर सुद्धा तू.
मला आवडलेली माझ्या संपूर्ण आयुष्यातली सर्वात आवडलेली महिला म्हणजे माझी बायको. आणि हे एक उपचाराचा भाग म्हणून सांगायची पद्धत असते, तशातनं सांगत नाहीये, पण मी जसा काही आहे तसा सर्वार्थानं कणमात्र तक्रारीचा सूर चुकूनही चेहऱ्यावर सुद्धा न दाखवता मला स्वीकारलेली एकमेव महिला आहे, म्हणून तिचा उल्लेख मला करायला हवा.